हॅलो नमस्कार, पी आर बी किचनमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण बेसन पिठाशिवाय कुरकुरीत व खमंग अशी शेव बनवणार आहोत. चला हा आवाज ऐका. काय आहे ना कुरकुरीत. चला मग रेसिपीला सुरुवात करू. मी इथे एक वाटी ज्वारीचे पीठ व एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ छान मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये एक मोठा चमचा जिरे जाडसर वाटून घालायचे. त्याचबरोबर एक मोठा चमचा ओवा त्याचप्रकारे जाडसर वाटून घ्यायचा. तुमच्या आवडीच्या तिखटाप्रमाणे लाल तिखट घालायचं. मी इथे दीड चमचा घातलेला आहे. यामध्ये पांढरे तीळही घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं व छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही यामध्ये कढीपत्ता बारीक कट करूनही घालू शकता. त्याचबरोबर कोथिंबीरही घालू शकता. पण कोथिंबीर घातल्यामुळे शेव ही कुरकुरीत होत नाही. थोड्या वेळानंतर ती नरम व्हायला लागते, म्हणून यामध्ये कोथिंबीर शक्यतो घालायची नाही. पिठामध्ये सर्व मसाले मिक्स झाल्यानंतर यामध्ये मी एक गड्डी लसूण बारीक मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे व त्याचं पाणी घालायचं व परत छान एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून भाकरीच्या पिठासारखं मळून घ्यायचं. एकदम पातळही नाही आणि घट्टही नाही. भाकरीच्या पिठाप्रमाणे हे पीठ मळून घ्यायचं. तुम्हाला झटपट व चविष्ट असं काहीतरी खावंसं वाटत असेल तर तुम्ही ही शेव बनवू शकता. ही शेव अगदी काही मिनिटांमध्ये बनवून तयार होते व खाण्यासाठी तर खूप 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 चविष्ट लागते. एकदा नक्की बनवून पहा. इथे पीठ छान मळलं गेलेलं आहे. इथे पाहू शकता पीठ या टेक्स्चरचं ठेवायचं. एका साईडला आता तेलही गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम होतंय तोपर्यंत आपण सोऱ्याला तेल लावून त्यामध्ये पीठ भरून घेऊ. या सोऱ्याला तेल लावून घेतल्यामुळे यामध्ये पीठ अजिबात चिकटत नाही. तुम्हाला जशी शेव पाहिजे आहे त्या पद्धतीने तुम्ही चाळणी छोटी किंवा मोठी लावू शकता. त्यामध्ये पीठ भरून घ्यायचं. हे पीठ भरेपर्यंत आपलं छान तेलही गरम होत आहे. तेल गरम झालं की नाही हे चेक करण्यासाठी छोटासा पिठाचा गोळा टाकून पाहायचा. तेल गरम झालं आहे का नाही ते कळतं. तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण शेव तळून घ्यायची. जशी आपण दिवाळीला शेव तळतो त्याचप्रमाणे ही शेव तळून घ्यायची. शेव तळतेवेळी गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, तीही छोट्या बर्नरवर, म्हणजे शेव छान तळली जाते, आतमध्ये कच्ची राहत नाही किंवा करपतही नाही.
जर तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदाच व्हिजिट केला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला दररोजच्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. जोपर्यंत तेलातले बुडबुडे बंद होणार नाही तोपर्यंत शेव पलटायची नाही. जेव्हा तेलातले बुडबुडे पूर्ण बंद होतील तेव्हा दुसऱ्या साईडने पलटवून घ्यायचं. इथे पाहू शकता अशा पद्धतीने दुसऱ्या साईडलाही तळून घ्यायचं. मिनिटभर दुसऱ्या साईडनेही तळून घेतल्यानंतर ही शेव बाजूला काढून घ्यायची. टिश्यू पेपरवर किंवा चाळणीवर ठेवायची. इथे पाहू शकता आपला पहिला घाणा तळून तयार झालेला आहे. याच पद्धतीने दुसराही घाणा तळून घ्यायचा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर नक्की करा. त्याच पद्धतीने इथे दुसरा घाणाही बनवून तयार झालेला आहे. एकदम छान कुरकुरीत अशी शेव बनवून तयार झालेली आहे. याच पद्धतीने इथे मी पूर्ण शेव तळून घेणार आहे. इथे आपली पूर्ण शेव बनवून तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.